प्रवासी वाहतूक करण्यासाठी आवश्यक तो परवाना केंद्र सरकारकडनं न घेता 18 ॲग्रिगेटर ॲप हे अशा प्रकारे व्यवसाय करत होते. या ॲग्रिगेटर ॲपवरती पुणे RTOने कारवाई करून ह्यांना बंद करण्याचे निर्देश देण्यात आले. यामध्ये Red Bus, Make My Trip, InDrive असे अनेक नामांकित कंपन्या आहेत. गेली 4 वर्षापासून सुराज्य अभियान याबद्दलचं वेळोवेळी निवेदन देऊन या ॲग्रिगेटर ॲपमध्ये जे काम होत आहे हे नियमाबाह्य, घटनाबाह्य होत आहे हे निदर्शन आणून देत होते. त्याचबरोबर गेल्या महिन्याची एक घटना, त्यामध्येही महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी रेड बस बरोबर जो तिकीट विक्रीचा व्यवहार होता हा गैरव्यवहार झाल्यामुळे त्यांना बंद करण्यात आला, त्याचा करार तोडण्यात आला. म्हणजे हे जे ॲग्रिगेटर ॲप आहेत हे ॲप नक्कीच कुठेतरी चुकीची गोष्टी करत आहे, नियमाबाह्य करत आहेत, लोकांना लुबाडण्याचं काम चालू आहे, सरकारला लुबाडण्याचं काम चालू आहे. यावरती हे दुसरं एक असं वाटतंय की दुसरं एखादं महादेव बेटिंग घोटाळा झाला होता तसं तर नाही होणार ना? यासाठी म्हणून शासनाकडे आम्ही याबद्दलची स्पेशल लेखापरीक्षण या सगळ्या ॲपचं व्हावं. त्याचबरोबर ह्यावरती वेळप्रसंगी ED आणि CBI यांच्याकडे ह्यांचं पूर्ण परीक्षण देण्यात यावं अशी आम्ही विनंती करत आहोत.